निद्रानाश या आजारावरती संमोहन उपचार. नमस्कार, मी संमोहन उपचार तज्ज्ञ सुयश वैद्य, रत्नागिरी. निद्रानाश या आजारावरती मी आज एक संमोहन प्रयोग तुम्हाला उपलब्ध करून देत आहे. हा प्रयोग करून घेण्यासाठी तुमच्या मनाची इच्छा असणं गरजेचं. हा प्रयोग साधारणतः तीस मिनिटांचा असेल. या प्रयोगामध्ये शरीर सैल सोडण्याच्या काही सूचना असल्यामुळे तुम्हाला एका शांत ठिकाणी बसावे लागेल, जिथे जास्त गडबड गोंगाट असणार नाही असे ठिकाण, जिथे तुम्ही नेहमी झोपता ते ठिकाण देखील चालू शकतं. एका ठिकाणी रिलॅक्स अवस्थेमध्ये बसा. प्रवासामध्ये हा संमोहन प्रयोग कोणीही ऐकू नये. शांत ठिकाणी बसल्यानंतर या प्रयोगाला ऐकण्यासाठी तुम्ही सुरुवात करू शकता. मी आता संमोहन प्रयोगाला सुरुवात करत आहे. अपेक्षित असेल की तुम्ही एका शांत ठिकाणी बसलेला आहात किंवा झोपलेला आहात. तुम्ही दोन्ही डोळे पूर्णपणे गच्च बंद करून घ्या आणि माझ्या पुढील संमोहनोत्तर सूचना अगदी लक्षपूर्वक मन एकाग्र होऊन ऐकत जाणार आहात. मी संमोहन प्रयोगाला सुरुवात करत आहे. तुम्ही तुमचं संपूर्ण अंग सैल सोडून तुम्ही तुमचं संपूर्ण लक्ष माझ्या सूचनांकडे केंद्रित करणार आहात. दोन्ही डोळे पूर्णपणे गच्च बंद करून घेऊन तुम्ही संमोहनाच्या शांत आणि गाढ झोपेमध्ये जाणार आहात. काही वेळातच मनातील इतर विचार कमी कमी होत जाऊन माझ्या विचारांवरती तुमचं संपूर्ण लक्ष केंद्रित होणार आहे.
आजूबाजूचा कोणताही आवाज तुमचं मन विचलित करणार नाही. आजूबाजूचा कोणताही आवाज तुमची संमोहन झोप ही मुळीच मोडणार नाही आहे. दोन्ही डोळे बंद अवस्थेमध्ये तुमचं मन अगदी निर्विकार आणि निर्विचार होत चाललेलं आहे. मी आता एक ते पाच अंक मोजणार आहे. प्रत्येक अंकाबरोबर तुम्ही संमोहनाच्या गाढ झोपेत जाणार आहात. मी अंक मोजायला सुरुवात करत आहे. एक, दोन, तीन, चार आणि पाच. दोन्ही डोळे पूर्णपणे गच्च बंद करून घेऊन तुम्ही संमोहनाच्या शांत आणि आनंददायी झोपेत आलेले आहात. या गाढ आणि शांत संमोहनाच्या अधिक गाढ अवस्थेमध्ये जाण्यासाठी तुम्ही तुमचं संपूर्ण लक्ष तुम्ही तुमच्या दोन्ही पायांच्या पावलांच्या स्नायूंकडे केंद्रित करणार आहात. तुमच्या दोन्ही पायांची पावलं, पावलांचे स्नायू मी एक ते तीन अंक मोजता मोजता पूर्णपणे सैल होणार आहे. मी अंक मोजायला सुरुवात करतोय. एक, दोन आणि तीन. तुमच्या दोन्ही पायांची पावलं, पावलांचे स्नायू सैल झालेले आहेत. आता तुमचं संपूर्ण लक्ष तुम्ही तुमच्या दोन्ही गुडघ्यांच्या स्नायूंकडे केंद्रित करणार आहात. तुमच्या दोन्ही गुडघ्यांचे स्नायू अगदी सैल होणार आहेत. एक, दोन आणि तीन. तुमच्या दोन्ही गुडघ्यांचे स्नायू अगदी सैल झालेले आहेत. आता तुमचं संपूर्ण लक्ष तुम्ही तुमच्या दोन्ही मांड्यांच्या स्नायूंकडे केंद्रित करणार आहात. तुमच्या दोन्ही मांड्यांचे स्नायू अगदी सैल होणार आहेत. एक, दोन आणि तीन. तुमच्या दोन्ही मांड्यांचे स्नायू अगदी सैल झालेले आहेत. आता तुम्हाला शांत झोपावंसं वाटत आहे. त्यासाठी तुमच्या आता कमरेचे स्नायू सैल होऊन कमरेतून शरीर सैल सोडून मागे जाऊन शांत संमोहनाच्या झोपेत जाणार आहात. एक, दोन आणि तीन. तुमच्या संपूर्ण कमरेचे स्नायू सैल झालेले आहेत. कमरेतून शरीर सैल सोडून मागे जाऊन शांत संमोहनाच्या झोपेत आलेले आहात. आता तुमचं संपूर्ण लक्ष तुम्ही तुमच्या पाठीच्या आणि पाठीच्या मणक्यांच्या स्नायूंकडे केंद्रित करणार आहात. तुमच्या संपूर्ण पाठीचे आणि पाठीच्या मणक्यांचे स्नायू अगदी सैल होणार आहेत. एक, दोन आणि तीन. तुमच्या पाठीचे पाठीच्या मणक्यांचे स्नायू सैल झालेले आहेत. आता तुमचं संपूर्ण लक्ष तुम्ही तुमच्या पोटाच्या स्नायूंकडे केंद्रित करणार आहात. तुमच्या पोटाचे स्नायू मी एक ते तीन अंक मोजता मोजता पूर्णपणे सैल होणार आहेत. एक, दोन आणि तीन. तुमच्या पोटाचे स्नायू अगदी सैल झालेले आहेत. आता तुमचं संपूर्ण लक्ष तुम्ही तुमच्या छातीच्या स्नायूंकडे केंद्रित करणार आहात. तुमच्या संपूर्ण छातीचे स्नायू अगदी सैल होणार आहेत. एक, दोन आणि तीन. तुमच्या छातीचे स्नायू अगदी सैल झालेले आहेत. हृदयावरील सर्व ताण आणि तणाव पूर्णपणे दूर झालेला आहे. आता तुम्ही तुमचं संपूर्ण लक्ष तुम्ही तुमच्या दोन्ही हातांच्या आणि हातांच्या बोटांच्या स्नायूंकडे केंद्रित करणार आहात. तुमच्या दोन्ही हातांचे आणि हातांच्या बोटांचे स्नायू अगदी सैल होणार आहेत. एक, दोन आणि तीन. तुमच्या दोन्ही हातांचे आणि हातांच्या बोटांचे स्नायू अगदी सैल झालेले आहेत. आता तुमचं संपूर्ण लक्ष तुम्ही तुमच्या दोन्ही खांद्यांच्या स्नायूंकडे केंद्रित करणार आहात. तुमच्या दोन्ही खांद्यांचे आणि मानेचे स्नायू अगदी सैल होणार आहेत. एक, दोन आणि तीन. तुमच्या दोन्ही खांद्यांचे आणि मानेचे स्नायू अगदी सैल झालेले आहेत. आता तुमचं संपूर्ण लक्ष तुम्ही तुमच्या चेहऱ्याच्या स्नायूंकडे केंद्रित करणार आहात. तुमच्या संपूर्ण चेहऱ्याचे स्नायू अगदी सैल होणार आहेत. तुमचे नाक, कान, गाल, घसा, ओठ, तोंड, डोळे पूर्णपणे सैल होणार आहेत. एक, दोन आणि तीन. तुमच्या संपूर्ण चेहऱ्याचे स्नायू सैल झालेले आहेत. आता तुमच्या संपूर्ण डोक्याचे स्नायू अगदी सैल होऊन डोक्यावरील सर्व ताण आणि तणाव पूर्णपणे दूर होणार आहे. एक, दोन आणि तीन. तुमच्या संपूर्ण डोक्याचे स्नायू अगदी सैल झालेले आहेत. डोक्यावरील सर्व ताण आणि तणाव पूर्णपणे दूर झालेला आहे. तुमच्या दोन्ही पायांच्या पावलांपासून डोक्यापर्यंत संपूर्ण शरीर कापसासारखं हलकं हलकं होऊन तुम्ही संमोहित झालेले आहात. तुमचं नऊ पटीने मोठं असलेलं अंतर्मन उत्तम प्रकारे जागृत होऊन मी देत असलेल्या सर्व सूचना तुमच्या थेट अंतर्मनामध्ये जाऊन प्रभावीपणे कार्यरत होणार आहेत. मन अगदी निर्विकार आणि निर्विचार झालेला आहे. मी संमोहन उपचार तज्ञ सुयश वैद्य माझ्या अंतर्मनाच्या अगाध इच्छाशक्तीच्या आणि सामर्थ्याच्या जोरावरती तुम्हाला संमोहनोत्तर सूचना द्यायला सुरुवात करत आहे. या सर्व सूचनांचा तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये खूप फायदा होणार आहे. फक्त या सर्व सूचना तुम्ही अगदी मन एकाग्र होऊन ऐकत चला. मी आता तुम्हाला आणखीनच गाढ संमोहनाच्या आनंददायी झोपेत नेणार आहे. त्यासाठी मी सात अंक मोजणार आहे. प्रत्येक अंकाबरोबर तुम्ही आणखीनच गाढ संमोहनाच्या झोपेत जाऊन माझ्या सर्व सकारात्मक सूचना मन एकाग्र होऊन ऐकत जाणार आहात. मी अंक मोजायला सुरुवात करत आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. अगदी गाढ आणि शांत संमोहनाच्या झोपेत आलेले आहात. मी आता तुम्हाला संमोहनोत्तर सूचना द्यायला सुरुवात करत आहे. आजपासून तुम्ही प्रत्येक दिवशी प्रत्येक बाबतीमध्ये यश मिळवणार आहात. आजपासून तुम्ही प्रत्येक दिवशी प्रत्येक बाबतीमध्ये पहिल्यापेक्षा अधिक सुधारत जाणार आहात. तुमच्या मनातील सर्व भीती, ताण, तणाव, चिंता, नैराश्य, वैफल्य इत्यादी त्रासदायक भावनांना पुरून उरेल एवढे प्रचंड मनसामर्थ्य तुमच्यामध्ये निर्माण होणार आहे. तुमच्या मागील जीवनामध्ये घडलेले अनेक दुःखद प्रसंग, वाईट घटना ज्यांच्या नोंदी तुमच्या अंतर्मनामध्ये झालेल्या असतील त्या नोंदी तुमच्या अंतर्मनातून साफ पुसल्या जाणार आहेत. त्या ठिकाणी माझेही चांगले चांगले विचार जाऊन राहणार आहेत. चांगल्या चांगल्या विचारांप्रमाणे चांगली चांगली कामे देखील तुमच्या हातून घडून येणार आहेत. तुमचा स्वतःकडे आणि जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन दिवसेंदिवस सकारात्मक स्वरूपाचा होत जाणार आहे. तुमच्या मनातील सर्व नकारात्मक त्रासदायक विचार पूर्णपणे दूर होऊन तुमच्या मनामध्ये चांगल्या चांगल्या विचारांची निर्मिती होणार आहे. तुमच्या मागील जीवनामध्ये घडलेले अनेक दुःखद प्रसंग, वाईट घटना ज्यांच्या नोंदी तुमच्या अंतर्मनामध्ये झालेल्या असतील तर त्या नोंदी देखील तुमच्या अंतर्मनातून साफ पुसल्या जाणार आहेत. त्या ठिकाणी देखील माझेही चांगले विचार आणि चांगलं मार्गदर्शन जाऊन राहणार आहे. तुमचा स्वतःकडे आणि जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन देखील सकारात्मक होत जाणार आहे. आजपासून तुम्हाला दररोज सकाळ, दुपार, संध्याकाळ चांगल्या प्रकारे भूक लागून तुम्ही पोटभर जेवणार आहात. खाल्लेलं अन्न हे पूर्णपणे पचन होणार आहे. अपचन, ॲसिडिटी, पित्ताचा त्रास तुम्हाला मुळीच होणार नाही. चुकून असे काही त्रास असल्यास माझ्या या संमोहन उपचारांनी येत्या काही दिवसातच बरे होणार आहे. आजपासून तुम्हाला दररोज रात्री सुखाची आरामदायक नैसर्गिक झोप लागणार आहे. झोपेमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची वाईट विचित्र स्वप्न मुळीच पडणार नाहीत. स्वप्न पडतील पण ती आनंदी स्वरूपाची असणार आहे. तुम्हाला सकाळी नित्य नियमाने ठरवलेल्या वेळेवरती जाग येऊन जाग येताच आळसात लोळत न राहता आळस झटकून ताबडतोब उठून तुम्ही पुढील कामांना लागणार आहात.
तुम्ही दिवसभरामध्ये कितीही कामे केली, कितीही प्रवास केला तरीसुद्धा तुम्हाला थकवा, कंटाळा, आळस मुळीच येणार नाही. उलट तुमच्यामध्ये उत्साह आणि आनंद असलेल्या भावनांचा विकास होत जाणार आहे. तुमच्यामध्ये नवी आशा, नवी उमेद, नवा जोश निर्माण होणार आहे. तुमच्या मनाची घडी कोणत्याही कारणाने मुळीच विस्कटून जाणार नाही आहे. तुमच्या मनामध्ये नेहमी चांगले विचार असणार आहेत आणि तुम्ही तुमचा अमूल्य वेळ लोकोपयोगी कामांमध्ये, घरामध्ये असताना आपल्या सर्व नातेवाईक, आप्तेष्ट, आपल्या जवळच्या माणसांसोबत अगदी आनंदाने घालवणार आहात. कामाच्या ठिकाणी देखील तुम्ही तुमच्या सहकाऱ्यांसोबत अगदी स्वतःचा अमूल्य वेळ अगदी आनंदाने घालवणार आहात. तुम्ही जर विद्यार्थी दशेमध्ये असाल तरीसुद्धा तुमचा अमूल्य वेळ हा तुमच्या शाळेमध्ये, कॉलेजमध्ये अगदी आनंदात जाणार आहे. कोणत्याही विषयाचं, अभ्यासाचं किंवा नोकरीचं दडपण तुम्हाला मुळीच येणार नाही. तुमच्यामध्ये उत्साह आणि आनंद वाढत चाललेला असल्यामुळे तुम्हाला कोणताही विषय, कोणतंही काम हे मुळीच कठीण वाटणार नाही. तुमचे विचार, तुमचं प्रत्येक काम हे व्यवस्थितच करून घेणार आहेत. कोणत्याही प्रकारच्या अडचणींना तुम्ही फेस करत असाल तरीसुद्धा माझ्या या संमोहनोत्तर सूचना ऐकून झाल्यानंतर ते प्रॉब्लेम्स देखील हळूहळू कमी कमी होत जाऊन संपुष्टात येणार आहे. तुम्हाला तुमचं अंतर्मन आणि बाह्यमन योग्य ते मार्गदर्शन करून तुम्हाला चांगले विचार, चांगल्या कल्पना सुचून तुम्ही तुमचं काम अगदी वेळच्या वेळेवरती पूर्ण करणार आहात आणि त्या कामातून किंवा त्या अभ्यासातून तुम्हाला आनंद प्राप्त होणार आहे. तुम्ही ज्या उद्देशाने हा संमोहन प्रयोग करून घेत आहात, माझ्या सूचना ऐकून घेत आहात, तो तुमचा उद्देश अगदी जरूर सफल होणार आहे. तुमचे मन तुमच्या पूर्णपणे ताब्यात राहणार आहे. तुमचे मन तुमच्या पूर्णपणे ताब्यात राहून मन मेंदूवरती आणि मेंदू संपूर्ण शरीरावरती नियंत्रण ठेवणार आहे. त्यामुळे तुमच्या शरीरामध्ये कोणत्याही प्रकारच्या समस्या असतील तर त्या समस्या देखील लवकरात लवकर सॉल्व्ह होणार आहेत. कोणत्याही प्रकारचा आजार असेल तर तो देखील आता बरा व्हायला लागणार आहे. येत्या काही संमोहनाच्या प्रयोगांमध्ये तुमचा आजार देखील तुमच्यातून हद्दपार झालेला असणार आहे. कोणतीही समस्या असो, माझा हा संमोहनाचा प्रयोग तुम्हाला नक्कीच त्या समस्येतून बाहेर काढून आनंदी आणि निरोगी शरीर, मन, आयुष्य जगायला तुम्हाला देणार आहे. माझे हे संमोहनाचा प्रयोग आणि माझे विचार आणि माझ्या संमोहनोत्तर सूचना तुमच्या अंतर्मनामध्ये जाऊन प्रभावीपणे कार्यरत होणार आहेत. म्हणजे मी दिलेल्या प्रत्येक सूचनांचं पालन तुमचं अंतर्मन आणि बाह्यमन झोपेत जागेपणी ते करत जाणार आहेत.
मी आता तुम्हाला या संमोहनाच्या शांत आणि गाढ झोपेतून जाग करणार आहे. जाग झाल्यावरती तुम्हाला खूप फ्रेश आणि खूप आनंदित वाटणार आहे. तुम्ही दिवसभरामध्ये कधीही ह्या संमोहनाचा प्रयोग ऐकल्यानंतर तुमच्या डोळ्यांवरती झोप राहणार नाही. तुम्ही तिथून उठून पुढील कामांना लागणार आहात. पुढील काम अगदी मनापासून पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर तुम्ही हा संमोहनाचा प्रयोग रात्री झोपताना ऐकत असाल तर प्रयोग ऐकून झाल्यानंतर जाग आल्यानंतर तुम्ही पुन्हा झोपण्याची वेळ झालेली असल्यामुळे तुम्हाला पाच दहा मिनिटात शांत निवांत नैसर्गिक झोप लागून सकाळी ठरवलेल्या वेळी तुम्हाला जाग येणार आहे आणि तुम्ही पुढील कामांना लागणार आहात. मी आता तुम्हाला या संमोहनाच्या गाढ झोपेतून जाग करणार आहे. त्यासाठी मी सात अंक मोजेन. पाचव्या अंकाला तुमचे दोन्ही डोळे नॉर्मल होऊन उघडतील. सातव्या अंकाला तुम्ही खूप फ्रेश आनंदित होऊन उठून बसणार आहात. त्यावेळी चेहऱ्यावरती आनंदाच्या लहरी असणार आहेत, एकम स्मित हास्य असणार आहे. मी अंक मोजायला सुरुवात करत आहे. एक, दोन, तीन, चार आणि पाच. दोन्ही डोळे नॉर्मल होऊन उघडलेले आहेत. सात अंक मोजता मोजता आणखीनच खूप हलकं हलकं वाटून संमोहनाच्या गाढ झोपेतून जागे होऊन उठून बसणार आहात. मी अंक मोजायला सुरुवात करत आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. तुम्हाला संमोहन झोपेतून जाग आलेली आहे. कुठेही ताण नाहीये, अगदी हलकं हलकं आणि आनंदित वाटत आहे.
तुम्हाला माझा हा संमोहनाचा प्रयोग कसा वाटला हे तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून सांगू शकता. त्याचबरोबर मी माझा मोबाईल नंबर देखील यामध्ये देत आहे. नव्याण्णव सत्तर ब्याऐंशी अठरा एकाहत्तर हा माझा पर्सनल मोबाईल नंबर आहे. यावरती तुमच्या काही समस्या असतील तर त्या तुम्ही माझ्याशी बातचीत करून त्या समस्यांवरती काय उपाय होऊ शकतो का, संमोहनातून तो बरा होऊ शकतो का, याची माहिती देखील तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर माझे संमोहन उपचार केंद्र रत्नागिरी शहरामध्ये आहे. त्याचा ॲड्रेस मी खाली बायोमध्ये देईन. संमोहन प्रयोग हा आपल्यासाठी खूप लाभदायक आहे. तुमची कोणतीही समस्या असो, माझ्याशी संपर्क साधा. प्रयोग कसा वाटला ते देखील तुम्ही कमेंटच्या माध्यमातून मला कळवा. धन्यवाद.